गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात नवी मुंबईमधील काही भक्तांनी दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला. बाप्पा आल्यावर जेवढा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर होता, तेवढेच दुःख दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप देताना लोकांच्या चेहऱ्यावर होते. ऐरोली दिवा कोळीवाडा, दिवागाव ऐरोली सेक्टर 9 येथील तलावामध्ये दीड दिवसाच्या घरगुती गणेश मूर्तींचा विसर्जन सोहळा पार पडला. सेक्टर 5, 6, 7, 8, 8A, 9, 10, 14, 15 Airoli Diwagaon परिसरातील गणेश मूर्ती विसर्जनासाठी मोठ्या संख्येने आल्या होत्या. हजारो गणेश भक्त त्या ठिकाणी पोहोचल्यामुळे समाजसेवक भाई मोरेश्वर केनी यांनी गणेश भक्तांसाठी विशेष सोयी सुविधा उपलब्ध करून दिली होती. या ठिकाणी अल्पोपहार आणि पाण्याची सोय देखील करण्यात आली होती. तसेच विसर्जन स्थळी भाई केनी यांनी उपस्थित राहून गणेश भक्तांची सेवा केली. त्यामुळे सर्व गणेश भक्तांनी त्यांचे आभार मानले. तसेच काही समाजसेवक यांना प्रमाणपत्र देखील देण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी भाई मोरेश्वर केनी, दिवागाव समाजसेवक. मी आज सर्वप्रथम इथं जी काही इथं व्यवस्था केलेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेने गणेश बाप्पाच्या विसर्जनासाठी, ती एकदम खूप एकदम अति खूप अति चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्यांनी व्यवस्था जी काही केलेली आहे, इथं तुम्ही इथं पाहू शकता. इथं त्यांनी जे काही लाईटची व्यवस्था किंवा स्वच्छता दूत जे आहेत, आरोग्य दूत आहेत, त्यांनी इथं जे काही केलेले आहेत ते एकदम एकदम अतिव्यवस्थितपणे केलेले आहेत व त्यांचं जे जे काम कार्य जे आहे त्यांनी ते एकदम चोख पद्धतीने कार्य करत आहात. आज इथं नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने इथं अनेक वर्षापासून इथं जे या दिवागाव विसर्जन तलाव येथे अनेक वर्षापासून विसर्जन होत आहेत. तर ह्यासाठी इथं ते व्यवस्थित इथं व्यवस्था करत आहेत. व इथं जे काही तुम्ही आता पाहू शकताय, आज ह्या एवढ्या पावसामध्ये सुद्धा येथील काही जे स्वच्छता दूत आहेत ते ह्या एवढ्या पावसामध्ये सुद्धा त्यांचं ते चोख व्यवस्था करून त्यांचं कार्य पार पाडत आहात. लोकांचं जी काही भावना, भक्तिभावाने ती लोक इथं गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी घेऊन येतात, ते पूर्ण ते श्रद्धेने करत आहात इथं विसर्जन. अशी आशा करतोय की गणपती बाप्पाकडे एवढंच मागणं आहे की सर्वांना सुख, समाधान, ऐश्वर, आनंद मिळो, तसंच बलिराजा सर्व दुःख कष्ट दूर व्हावीत, एवढेच मागणे मी श्री गणरायाचरणी करतोय.